चला पटकन.
लाग ढकलू गाडी. करक भरल्यानं झालं फार.
काय
अरे इकडे तुझ्या सासर गावाला यायचं म्हणून तुझ्या हे असंच गाडी पंक्चर हो काय हो.
पहिलेच गाडी नीट करायची ना, मग बघायचं, चेक करायचं.
काय नीट करायची? रोड आहे का चांगला?
रोड चांगलाच आहे, गाडी नाही चांगली.
हा, गाडी नवीच गाडी आहे काय जुनी आहे तवा? एक तर सुट्ट्या कमी असतात, सगळ्या सुट्ट्या इकडे गावाला घालवायच्या का?
मग तिथं काय करायचं शहरात?
काय करायचं म्हणजे सुट्ट्या असलं तर माणूस हिंडत नाही इकडं. आणि इकडे यायचं मला नाही, सारखीच बोंब आहे.
हा मग
हे तरी वेळेस पुढचं चाक पंक्चर झालं, मागच्या वेळेस मागचं झालं होतं. आणि त्याच्या आधी एकदा आलं तर चाकच गळून पडलं होतं. मी काय आता गाडी ढकलू शकत नाही, तुझ्या भावाला बोलून घे, त्याची गाडी आपण घेऊन जाऊ, ते पंक्चर काढून ही गाडी घेऊन येईन.
मग अहो त्या तू गेला असेल कॉलेजला ना, धकला आता थोडंच राहिलं.
मला बाकीचं काय माहीत नाही, मी गाडी ढकलू शकत नाही, नाही ढकलू शकत.
मी धकलू लागते बाबा, चला.
नको, तू घेऊन चल मग, मी मागून चलतो.
असं कस
काय झालंय? अरे तू
तू?
कोण ओळखीचे आहेत का?
हा ओळखीचे म्हणजे ते अं, बघायला आलं होतं मला.
बघायला आलते का?
हा
हे आहेत का ते नोकरीला असलेले तुमचे मिस्टर आहेत का?
हो,
हो, हजबंड आहे माझे.
कुठं असता तुम्ही?
पुण्यामध्ये.
पुण्यामध्ये.
हा
त्याची हिला जॉबला वाला पाहिजे होता म्हणून मला रिजेक्ट केलं.
हो का?
नाही माझं बी झालं लग्न, बायको माझी ओळख करून देतो. तिला पाहिलं गेलतो अगोदर.
अच्छा.
फक्त शेतकरी म्हणून डावललं.
मग आता शेतकरी बघा, हे पाणी बघा बरं, शेतात पाणी कसं गेलंय.
हा
मग नोकरी,
हिला तळ आहे तळ, शेत शेत नाही ती तळ आहे.
मग नोकरीवाल्यांचं थोडी तसं असतं. पाऊस येऊ ना येऊ, पीक येऊ ना येऊ, आमचं पेमेंट चालू असतो.
असं का?
हा
किती पेमेंट आहे तुम्हाला? किती पॅकेज आहे?
अ, तीन लाख.
पॅकेज तीन तीन लाख रुपयाचं पॅकेज.
पंचवीस हजार रुपये महिना झाला, बारा महिन्याचे कन्सिडर केलं तर. तुला आमचा टर्नओव्हर माहिती का? अरे वीस लाखाचं डाळिंबच झालंय माझं, ती फक्त दोन एकरात. आणि वर्षात असे चौदा महिन्यात आम्ही दोन पिकं घेतो, एक महिना सोडतो मध्ये, सहा महिन्याला डाळिंब येतो. तुला माहिती? फक्त शेतकरी म्हणून. आणि जरी असं असतं नाही, हे आज हिने माझ्या एवढी सुंदर बायको केली नसती मी. नशीब लागतं त्याला. आणि तुमचं बरं आहे का हो? कसं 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 वागवते तुम्हाला?
कसं म्हणजे आपलं असंच, मी काय दिवसभर घरी नसतो, कामावर जातो, माघारी आलं की मग आपलं हाय असतं रोजचं रुटीन चालू.
हा कामावर जातो ना. आजकाल पोरींनी फक्त ग्रह केलाय, पुण्यात जायचं आणि नोकरीवाला पाहिजे. मग ते one R K room kitchen मध्येच असं कोंडलेलं का असं ना दिवसभर.
आता त्यासाठीच अं, नोकरी करावं लागते, दुसरं काय आहे सांगा बरं तुम्ही.
नाही हे तुमचं झालं, मुलाचं झालं. काय काय नोकरी सोडून येऊन गावाकडे येतात का शेती करायला लागतात परत. बरं दोन्ही बाजूने असलं तर वेगळं, स्वतः नोकरीला असलं तर.
हां,
पण तसं बी नाही, नुसतं घरात पाहिजे तिथं. त्यांना सासू सासरे नको, घरातले नको, फक्त नवरा. आणि तो नवरा बी दिवसभर कामाला, काय टीव्ही बघायला गरज आहे तिथं नोकरी पाहिजे का?
अहो तेच मला पोरींचं कळत नाही, नोकरीसाठी नोकरदार पाहिजे त्यांना लग्नासाठी.
बरं तुम्हाला शेती आहे का?
शेती आहे ना गावाकडं,
शेती असून मग तुम्हाला नोकरी दोन्ही पाहिजे असं पोरींच्या आट्या आत्ता.
दो अहो, दोन्ही पाहिजे. शेती आहे, शेती पडीक आहे, फक्त एवढंच की बाबा पोरं कुठेतरी नोकरीला पाहिजे. तर
मग त्यासाठी चांगलं मोला मागा मोलाचं घरचं तसंच ठेवायचं आणि नोकरीच्या मागं पळायचं.
नोकरीला जर नोकरीला गेलंच नसतं तर लग्नच झालं नसतं, त्यामुळे नोकरी करतोय.
बरं, गावात पंक्चर काढून यायचं, इथं आता ढकलत कुठवर जाणार?
आता काय करक भरली डकलो डकलो गाडी. आता मला इथं माहित नाही नेमकं पंक्चर दुकान कुठे.
आता काय जवळच आलंय घर.
घरजवळ आले, चाक काढून या तिथं गावात. चला.
हम्म, चला.
कर की फोन तुझ्या बापाला नाही तर भावाला. कवर ढकलो ही गाडी.
चला ना, आता इथंच राहिले.
नाही, मी नाही ढकलणार, तुझी तू ढकल.
असं काय करताय तुम्ही?
चांगलं होतं किती पोरग.
हा मग शेतकरी होता ना.
शेतकरी असला म्हणून काय झालं?
मग कोण शेतात काम करीन? मला काही येत नाही शेतात काम करता.
उद्याच्याला आपल्या नोकरी गेला तर आपल्याला तीच करायचंय. चल, निम्मी ढकल तू, निम्मी मी ढकली तो.
चला.